श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पाच ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. वर्षातून दोनदा पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. एक श्रावण महिन्यामध्ये आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यामध्ये. असे वर्षातून दोनदा या पुत्रदा एकादशीचे व्रत के हे केले जाते. या पुत्रदा एकादशीच्या व्रताला मुख्य महत्त्व म्हणजे या व्रताने पुत्रप्राप्ती होते असं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने मुलांचे आरोग्य चांगले राहते आणि त्यांचे आयुष्य देखील वाढते. आणि त्यामुळेच या दिवशी पत्नी आणि पतीने आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावे यासाठी व्रत पा पकडावे आणि ही भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. बघा, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, पुत्रप्राप्ती होत नाही, अशांनी या दिवशी म्हणजेच पती पत्नीने मिळून व्रत करावं आणि भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. मंदिरामध्ये जाऊन तांदूळ किंवा गहू दान करावे. यामुळे पुत्रप्राप्ती होते किंवा संतान प्राप्ती जी आहे ती होत असते असं म्हटलं जातं. धार्मिक दृष्टीने पुत्रदा एकादशी ही अतिशय महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय केले जातात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार पुत्रदा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण संध्याकाळी मुलांसाठी इथे लावा एक दिवा. सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी दूर होतील, अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये भरभरून खूप असं यश मिळेल, मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय उद्या तुम्हाला पुत्रदा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला अगदी शक्य असेल तर, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ आहे तिन्ही सांजेची, ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण देवासमोर दिवा देखील लावत असतो आणि म्हणूनच मुलांसाठी या वेळेमध्ये दिवा लावला तर आपल्याला याचा खूप अधिक पटीने फळ मिळेल. आणि बघा, जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या पुत्रदा एकादशीला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असो किंवा मोठ्यातली मोठी असो तरीही सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. बघा, दिव्या हे ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानलं जातं आणि दिव्यासारखं ज्ञान, प्रकाश, सकारात्मकता आपल्या मुलांमध्ये यावी, मुलांचं आयुष्य हे दिव्यासारखं लक्क उजळून जावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उद्या पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये मुलांसाठी हा दिवा लावला जाईल त्या मुलांना असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट संकट, अडचणी संपूर्णपणे नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तसेच बघा, प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी, त्यांच्यावर कोणतं संकट येऊ नये, अडचणी येऊ नये, असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं आणि ते प्रयत्न करत असतात त्यासाठी. परंतु बघा, आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्याला मुलांची जी हवी तशी प्रगती पाहिजे तशी होत नाही, त्यांना हवं ते यश मिळत नाही. आणि म्हणूनच आपण जर विशेष तिथीवरती काही उपाय मुलांसाठी केले तर नक्कीच मुलांचा प्रयत्नांना यश मिळेल. तर बघा, पुत्रदा एकादशी ही खास करून मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी ही तिथी महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये जर लहान मूल असेल, सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलांना सतत बाहेरची नजरबाधा होत असेल किंवा मोठी मुलं आहेत, शाळेत जातात परंतु त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, मुलं जे काही वाचतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा तुम्ही पुत्रदा एकादशीला हा मुलांसाठी दिवा लावाल तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होत असतात आणि आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद देत असतात आणि म्हणूनच आपल्या मुलांची प्रगती होत असते. आता बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची, वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि मग यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही धातूची पणती तुम्ही दिवा घेऊ शकता. आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालायचा प्रयत्न करा. जर तूप नसेल तर तुम्हाला देवघरामध्ये जे तेल वापरता दिव्यासाठी ते तेल घालायचं. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला नऊ वाती लावायच्या, नऊ लांब वाती घ्यायच्या आणि या वाती तुम्हाला एकत्र करून म्हणजे नऊ वातींची एक वात तयार करायची आणि ती बनवायची आणि ती वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि दोन्ही लाईनी बाजूच्या आवर्जून काढा, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढायचं आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर चणा डाळ जी आहे ती ठेवायची आहे आणि त्यावरती हा जो दिवा आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. आता यानंतर बघा, हा दिवा तुम्हाला घेऊन तुळशीजवळ जायचा आहे. दिवासोबत नेताना हळद, कुंकू, अक्षदा, फुले घ्यायची. गेल्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. फुलं असतील तर फुलं अर्पण करायची. यानंतर तुळशीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, लांबून लावायचं, कारण उद्या एकादशी आहे. एकादशीला तुळशीला स्पर्श केला जात नाही, तुळशीचं व्रत असतं. त्यानंतर लांबूनच फुले अर्पण करायची, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर तुम्हाला तिथे एक आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये दोन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या दोन्ही लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, त्यांच्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच तुमची मुलं जर तुमच्याजवळ असेल तर मुलांनासुद्धा तुळशीच्या पाया पडायला लावायचं. त्यानंतर त्यांची प्रगती होण्यासाठी त्यांना स्वतःला प्रार्थना करायला लावायची.
आता बघा, जर तुमची मुलं बाहेरगावी असतील तर आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरी चालेल, काही हरकत नाही. आता घरामध्ये दोन मुलं आहेत, मग दोन दिवे लावायचे का? तर नाही, तुम्ही एकच दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तरीसुद्धा तुम्हाला एकच दिवा लावायचा आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे तुम्हाला हा जो उपाय आहे तो उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा स्वतः मुलांनी हा उपाय केला तरी चालेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या झाडाखालीसुद्धा तुम्ही एक आवर्जून तुपाचा दिवा किंवा मग तेलाचा दिवा नक्की लावा, कारण या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा वास असतो. दर एकादशीला झाडाखाली दिवा लावल्याने आपल्या घरातील पवित्रता, इडापिडा तसेच आर्थिक समस्या ह्या निघून जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होत असते. अशाच पद्धतीने तुम्हाला हे दोन उपाय उद्या पुत्रदा एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, मी सांगितलेली माहिती जर याच्यातली तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.